नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी कॉटनचा फोर टक्स ब्लाऊज शिवून दाखवणार आहे. सगळ्यात आधी मी योगपट्टीला अस्तर लावून घेतलेलं आहे. सरळ बाजूने अस्तर लावायचं आणि जादाचा भाग कापून टाकायचा. दोन्ही योगपट्ट्या मी अशाच प्रकारे तयार करून घेतलेल्या आहेत. जादाचं कापड कापून टाकलेलं आहे. त्यानंतर आता गळपट्ट्यांच्या तुकडे जास्त होते ते फॅनमुळे उडायला लागले, त्याच्या आधी मी इथे मोठी पट्टी तयार करून घेणार आहे. अशा प्रकारे तिरकस जोडून जोडून मी मोठी पट्टी तयार केलेली आहे. ब्लाऊज पीस जरा लहान होता त्याच्यामुळे जास्त पट्ट्या जोडाव्या लागल्या. त्याच्यानंतर साईडने मी त्याला शिलाई लगेच देऊन देऊन घेतली. आता जे स्लीव्ज आहेत ते कमी पडत होते, त्याला त्याला अशा प्रकारे मी पॅच जोडून घेतलेले आहेत आणि त्याला दाब शिलाई देखील देऊन घेतलेली आहे. दोन्ही स्लीव्ज माझे तयार झालेले आहेत. इथे मी स्लीव्जला दुमडून घेत आहे आणि नंतर त्याला हात शिलाई करणार आहे. अशा प्रकारे एक दुमड घालून घेतली. त्याच्यानंतर अश थोडी जी शिलाई माया असते त्या साईडने दोन दोन इंच किंवा दीड इंच इथपर्यंत शिलाई देऊन घेतली आणि बाकीची मधली जी शिलाई आहे ते मी हात शिलाई हेमिंग करणार आहे. त्यानंतर मी फ्रंट साईडचा भाग घेतला. दोन्ही भाग लगोलग मी असे टक्स देऊन घेणार आहे, म्हणजे एका एक समान असे टक्स येतात. मग मुख्य टक्स दिल्यानंतर आता साईडचे टक्स मी इथे देऊन घेत आहे. अशा प्रकारे आलटून पालटून दोन्ही भागांना मी टक्स देऊन घेतलेत आणि दोन्ही भाग अगदी तयार झालेले आहेत. अशा प्रकारे टक्स शिवले की समान अगदी टक्स येतात. त्यानंतर इथे आता चौथा जो शेवटचा टक्स होता तो इथे झालेला आहे. आता याला आपण योगपट्टी जोडून घेऊयात. योगपट्टी जोडताना मी कवर शिलाई देत नाही, तर इथे मी सरळच अगदी शिलाई देऊन घेतली साधी आणि नंतर त्याला ओव्हरलॉक करणार आहे. दुसरी योगपट्टी देखील मी जोडून घेतली. त्यानंतर ओव्हरलॉक केलं आणि इथे आता दाब शिलाई देत आहे. दोन्ही साईडला दाब शिलाई देऊन घेणार आहे.
यानंतर आपल्याला आता व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं, साईडने ओबडधोबड जे दिसत होतं ते. त्यानंतर आता काच बटन पट्टी तयार करायची आहे. ही डाव्या साईडची फ्रंट साईड आहे. ह्याला या ब्लाऊजला मला बटन लावायचे आहेत, त्याच्यामुळे इथे वाढीव पट्टी मी लावणार नाही. या साईडला काच करायचं आहे, त्यामुळे काच पट्टी इथे मी तयार करून दुसऱ्या साईडला मी इथे वाढीव पट्टी घेतलेली आहे करून. अशा प्रकारे दुमडून अगदी व्यवस्थित बटन पट्टी तयार काच बटन पट्टी मी तयार करून घेतल्यात. आता दोन्ही सेम झालेत की नाही ते बघितलं. साईडचं जे कापड होतं जादाचं योगपट्टीचं ते कापून घेतलं आणि त्यानंतर आता बॅक साईडला आपल्याला टक्स मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याला डबल शिलाई देऊ देऊन घ्यायची आहे. दोन्ही टक्स साडेचार इंचाचे एवढे मी घेतलेले आहेत. आता ह्याला आपण पट्टी लावणार आहोत. ती पट्टी मी एका साईडने दुमडून आधी घेतली आणि नंतर लावायला सुरुवात केली. जिथे टक्स आहेत तिथे छोटीशी चून दिली आणि आता दाबशिलाई देखील देऊन घेणार आहे. दाबशिलाई देऊन झाली. आता इथे जरासं दुमडून घेऊयात दीड इंच इतकं दोन्ही साईडने. आणि यानंतर आता आपल्याला फ्रंट साईड इथे आपल्याला ठेवायची आहे आणि डबल शिलाई करून घ्यायची आहे. इथे आपण कवर शिलाई देखील घालू शकतो. यानंतर मी ओव्हरलॉक इथे केलं, गळ्याचा शेप एक एकदा नीट करून घेतला आणि त्यानंतर इथे मी आता पायपिंग लावायला सुरुवात करणार आहे. सावकाश अगदी ठेवून एकदा शिलाई करून घ्यायची, त्यानंतर परत एकदा शिलाई करून अशा प्रकारे सावकाश पायपिंग द्यायला सुरुवात करायची. हा ब्लाऊज प कमी वेळेत पटापट शिवून होतो. अस्तरही ज्या ब्लाऊजला नसतं ते प ब्लाऊज पटकन होतात शिवून. अगदी अर्ध्या तासातच शिवून झालेला आहे हा ब्लाऊज. फक्त हात शिलाईला जरा जास्त वेळ लागतो. इथे पायपिंग मी पूर्ण करून घेतली. आता जे काखेतलं म्हणजे फ्रंट साईडचा जो भाग होता तो जादा वाटत होता, तो बघितला मी, दोन्ही भाग सेम करून घेतलेत. म्हणजे काखेतली जी शिलाई असते ती वरखाली येत नाही. त्यानंतर हात आपण आता जोडून घेऊयात. मध्यावरून इथून मी हात जोडून घेतलेत. जादाचा भाग कापून टाकला.
दोन्ही हात मी अशाच प्रकारे याला शिवून घेणार आहे. दोन्ही साईड व्यवस्थित जो आहेत की नाही ते बघितले, कमी अधिक काही काही वेळा होते त्याच्यामुळे. त्याच्यानंतर डबल शिलाई घालून घेतली. नंतर मी इथे दुसरा स्लीव्ज अटॅच करून घेतला आणि त्याला देखील मी डबल शिलाई करून नंतर पुन्हा एकदा ओव्हरलॉक करणार आहे. अशा प्रकारे डबल शिलाई घेतली, घालून ओव्हरलॉक केला आणि त्यानंतर इथे शिलाई साईडने घालायला सुरुवात केली. दोन्ही बाजू अगदी व्यवस्थित अशा जोडून घेतल्यात. जादाचं कापड कापून टाकलं आणि आता मापाप्रमाणे आपण मोजून मापं टाकणार आहोत ब्लाऊजवर. शिलाई माया किती साधारणपणे आवडीनुसार एक ते दीड इंच घ्यायची असते. आखून घेतलं मी आणि आता फिटिंग शिलाई मी देऊन घेणार आहे. दोन ते तीन शिलाई एक्स्ट्रा देऊन घ्यायच्या आणि जिथे जादा भाग वाटतो तिथून कापून टाकायचं आणि हे ओव्हरलॉकसाठी आता तयार आहे. दुसऱ्या साईडला देखील मी अशाच प्रकारे शिलाई करून घेणार आहे, फिटिंग शिलाई देऊन घेणार आहे आणि हा ब्लाऊजचा फायनल लुक. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.